डेंगे घेऊन पळ. हे बघा काय चाललंय. मोठी मोठी खेकडे आहेत, तुम्हाला दाखवतो, भीती पण वाटते. बापरे, सावकाश हा. हे बघा केवढं, बापरे बाप, केवढं मोठं आहे बघा खेकाड.
असं हे हे आता काय कर माहिती आहे?
हे बघा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मुंबईला मी एक व्हिडिओ टाकला होता मुंबईच्या मार्केटचा, फिश मार्केटचा. तिथे मी खास खेकडे बघण्यासाठी गेलो होतो. पण खेकड्यांचा भाव मित्रांनो एवढा होता ना की तो भाव ऐकूनच घाम फुटलो होतो. मग ते खेकडे काय मी घेतले नव्हते. मग त्या दिवशी मी फक्त हलवा घेतला होतो, एक म्हणजे हलवा मच्छी आहे ना ती घेतली होती. पण गावी आलो आहे मी आज, आणि गावी आल्यावरती गावी आमच्या ज्या खाडीमध्ये खेकडी भेटतात ना ती दाखवतो तुम्हाला. आम्ही घेऊन आलो आहे, विकतच घेऊन आलो आहे, ॲक्च्युली पकडली नाही, आम्ही विकत घेऊन आलो आहे एकदम स्वस्त दरामध्ये. आणि किती खेकडी आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, खेकडी साफ करण्यासाठी वहिनी पण इथे येली आहे. ही बघा केवढी मोठी मोठी खेकडी आहेत, तुम्हाला दाखवतो, भीती पण वाटते. बापरे, सावकाश हा वहिनी. हे बघा केवढं, बापरे बाप, केवढं मोठं आहे बघा खेकाड.
असं हे हे आता काय कर माहिती आहे?
ही बघा.
हे चिमट्यान पकड, नाही तर हे धागो हे झाला ना तर बोटात गवसात बोट फोडीत.
हा धागा तुटला तर बोट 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 गवसे ना.
हो, हे बघ, हे बघ कसं करतात ते.
बघा केवढं मोठी आहे, केवढी मोठी खेकडी आहेत बघा. आणि आई किती असतील की आई?
नकळं आता मोजल्यानंतर
काय माहिती,
तरी पण
मगे मोजूया. 10 एक तरी.
15-16 आहेत, 15-16 खेकडी आहेत.
10 एक काय जास्तच
आणि ही 15-16 खेकडी फक्त आणि फक्त 400 रुपयाला आम्ही घेतली आहे.
बारीक बारीक सार.
आणि मित्रांनो मुंबईला मी ह्या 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 खेकड्यांची, म्हणजे ह्या खेकड्यांची साईज होती हे एवढ्याशा छोट्याशा खेकड्यांची, तर ते 1200 ते 1500 रुपये बोलत होते.
चिमट्यान डेंगे
म्हणून मी तेव्हा घेतली नव्हती ती खेकडी, खूप महाग वाटली म्हणून. पण ही खेकडी आज आम्ही गावावरून आमच्या विकत घेतलेली आहे, खाडीतली खेकडी. ही बघा केवढी मोठी खेकडी आहेत बघा. म्हणजे खेकड्यामध्ये पण मुंबईला किती लोक कमवतात ते आपण बघितलं.
नाही, डेंगे नाही होत, नाही डेंगे
ह्याला डेंगे नाहीत, ह्याला डेंगे नाहीत, ह्याला डेंगे नाहीत,
नाही तर पकडा.
डेंगे नाहीत रे किती.
चिमट्यात पकड, एक पकडून दुसरं काढता येईल असा.
हे बघा केवढं मोठं आहे बघा, बाप रे बाप.
माका माहिती भीती वाटता, सावकाश ना, तर बोट फोडून टाकीत नाही ते.
सावकाश आहे हा. हा बोट चावला ना.
होय, असा
हे बघा केवढं मोठा खेकाड आहे.
बाप रे बाप, डेंगो बघा त्याचं केवढं.
हम्म. अजून काकू तू डेंग्यू बघ माझ्याकडे दे. तू डेंग्यू काढ.
ते हे एक चांगले घासूक लागत हा वरती माती, हा कपचीवरती.
हा, डेंग्यू वगैरे काढ. होय होय, माती असतं ते. हम्म. ते ह्याच्यात घेऊन ना.
अशी असे कर.
हम्म.
हे बघा कपची साफ करायला
ते ह्याच्यात पाणी हवे अजून.
हांदा.
तू पाणी आण ना जरा, पाणी.
बाईने ब्रश आणला ना. अजून आणू पाणी.
पाणी.
बांडीत ना अशी बायका बसली ते.
ही इकडे डेंगी डेंगी सोलता. डेंगो बघा केवढं मोठं, बाप रे बाप, केवढं मोठं डेंगो बघा.
तो डेंगो बघ.
आ ह्या बघा केवढा मोठा आहे.
आवाज कसलो येता? पंखो लावला काय घरात तुमचो?
ह्या बघा केवढा मोठा आहे. दादा ही खेकडा मी परवा बघायला गेलो 1500 1600 रुपये
मी देऊ काय बघू?
नको पकडते चावती हा ते.
रे. पण ही बघ केवढी मोठी, 400 रुपयाला आम्हाला भेटली, फक्त 400 रुपये.
आपण
ताकद किती आहे बघ का.
हे ह्यातली भाजी होते ना, परक्यातल्यांका नाही घासले तरी चालता, पण हे ह्यातले असतात ना,
ए आई ताकद लावता पुरी डेंगो तोडू का.
ते ते हे घासूक लागतं, ते माती असतं ना, माती तुटतात ना तसे लागतात.
हम्म.
आई का तुटत नाही बघ डेंगो.
नाही मोडत हा तो.
काय ते पकडला ना ते नागी तो.
मग कडक हा ना तो. त्याका
नाही तो हे का हे लावलेले ना त्याच्यामुळे तो सुटत नाही हा.
ना पण हे ते बंद लावलेलं आहे ना तेव्हा ते हे असं उलटो बेंगो.
तसा एक डेंगो तुटलो. बापरे केवढो डेंगो बघा.
जीवा डेंगो तो अजून.
हा अजून पण जीव हा त्या डेंग्यामध्ये. आता हा
बघ.
बंद करीत ना तो हो.
नको तू हा करू, जीवा तो डेंगो अजून.
नाही नाही इथे फक्त हात टाकला ह्याच्यात ह्याच्यात.
हा, मग नाही ते तोंड उघडं असतं ना, मरपर्यंत बंद नाही करीत.
ते पण दाबील.
बाप रे बाप, केवढं आहे बघा.
ह्या बघ, हा बघ कसो तो.
बघ नाही केवढा मोठा खेकडा आहे बघा.
हात लावू नको.
ते
काय केवढी मोठी मोठी खेकडा.
ते मेलाय की काय?
नाही जिवंत आहे ते बघ.
बाबू हवं होतो आता. बाबू.
अरे मेलेलं नाटकं करतात ती.
बाबू का फोटो व्हिडिओ कॉल करूच ना.
हा मेले नाही ती, मेलेले नाटका करतात फक्त.
असली असतच मुंबईत, पण ह्याचे किती किंमत सांगते.
मग ह्याचे नाही म्हटलं तरी
ओ भाई, हे हो चांगलं भरीव असतं, तो पोकळ असतं मुंबईचो.
मुंबई आहे ना, मुंबईला ह्यांची किंमत जवळजवळ 2,000 ते 3,000 रुपये किंमत आहे
हो
हा मग चौकास
या खेकड्यांची.
हो हो हो.
चौकास.
पळाली पळाली पळाली. डेंगो आले का?
एक डेंगो.
डेंगवा.
एक डेंगो, डेंगो घेऊनच पळता. अरे काय आहे,
तू आता चापटी बा.
दी तो नको तो तापलं नको मारा. तो मेलो तिकडून सुटा आणि इकडे हात घाली पकडीत मोर.
डेंगो घेऊनच पळाली.
थोडे पकड.
हा
तू पकडतो ना.
मग ह्यांका नाही पकडत मी.
लागला.
हा हा मग
काय बघ.
हे बघ आईचा लागला बघ, हे बघ हाता का.
ते साईडच्या कण्णीला ना ताट असतं ना
मग
तो बघ घेऊन गेली.
ते.
हे बघ डेंगे घेऊन पळ. हे बघा काय चाललंय.
<laughs>
काहीतरी दरवाजा वापरतो वाटतं.
दरवाजा पाठचो.
खुलो हा.
लावून ठेवला.
हा लसूरवाडचे.
ते सळीसारखे असं ते असं आतमध्ये असं असतो ते बिळातले काढतात बरोबर.
ते जीव लागतो.
हा हा, तशी झोपून असे बिळावर.
हां,
हा, ते बघितलं मी काढताना म्हणून म्हणतो तशी काढतो ती खेकडी.
बापरे, केवढे मोठे मोठे आहेत बघा खेकडा.
संजूने संजूने कशी काढतो ती पुष्पाची तर भाई.
हे बघा डेंगे, डेंगे बघा केवढे मोठे मोठे आहेत. या डेंग्यामध्ये अजून पण जीव आहे. जर आपण बंद केला ना
ते कपतात ना काकू, ते कोशिरो काढून ना बेसन पीठ भरलंस तर काय मस्त होईल.
तर हे
नाही ते खाणार.
काय ना, हेंका नको, हेंका नाही, हेंका नको, नको खाणार नाही तो.
मग आता बनवू का तो नवीन? हा
मस्त लागतं बेसन पीठ भरला नाही, वरट टाकली ना पूर्ण, हा चविष्ट लागतं.
हा
हे फक्त आतलं कोशिरे असतं ना ते काळं वगैरे तर काढून टाकूचा आपण पहिला, आणि मग बेसन पीठ भरूचा कपटामध्ये.
हा, आणि म्हणजे त्या कप्तामध्ये फक्त.
हा, आणि मसालो वरती शिजता ना टोपात, ते वरून टाकूचा, मस्त लागतं.
हां,
आतमध्ये म्हणजे बेसन पीठ असं घट्ट घट्ट ना एकदम. थोडक्यात असतं ना आपलं हो. भाकरी वगैरे खाऊ का मस्त रे.
डेंग्यू वाटतं ना सगळं,
हो, डेंग्यू वाटलं.
वेगळी वाटली सगळं.
डेंग्यू वाटून ह्याच्यानंतर डेंग्याचं पाणी घ्यायचं
हम्म.
आणि पेंदे.
त्या डेंग्यांचे तुकडे करून टाका.
चला तुम्ही बनवा रसो, मी जरा आमच्या गावच्या मिटिंगेक जाऊन येते. हा
व्यवस्थित करा. आमका पण येऊ तर
चला, आईने तिकडे कुर्लेचो रसो बनवता तोपर्यंत मी आमची एक मिटिंग आहे छोटीशी वाडीची, ती वाडीच्या मिटिंगेक जातो.
ह्याच्यात बघू
मिटिंगेसून येईपर्यंत आहे बहुतेक सगळं रसो बनवलेलोच असात. ठीक आहे, मी बनवलेला रसा तुम्हाला कसा बनवला आहे ते दाखवतो नंतर. हो बघा मित्रांनो, खेकडांचा रसो आईने बनवला ना, आई मस्त झालो ना.
मस्त झालं.
हा एकदम दाखवतो तुम्हाला पळीमध्ये घेऊन. ओके, हो बघा मस्त चमचमीत झालो. चेक करून बघता. चांगलं झालं ना? काय चांगलं झालं ना?
चांगला आला.
तर मित्रांनो आज भरपूर खेकडी खाल्ली, म्हणजे जी इच्छा होती ना बरेच दिवसाची खेकडी खाऊची, ती आज पूर्ण झाली आहे.
आता येशाना तेव्हा
गावी गेलो ना तर जास्त मला काय राहता आलं नाही, एक दिवसातच मी परत आलो. पण गावसून ना आमच्या आईन मामाच्या आईकडून ना हे पावटे आणले होते बघा, हे पावटे, हे बघा हे पावटे सगळे आणले होते मामाच्या आईच्या तिकडून शिवणे गावातून मळ्यातून. तर मित्रांनो या पावट्यांची ना क्वालिटी बघा, आतमध्ये जे दाणे आहेत ना ते केवढे आहेत बघा, केवढे मोठे मोठे दाणे आहेत बघा. बघा असे हे पूर्ण भरलेले आणि एकदम मोठे मोठे याचे दाणे ना तुम्हाला गावीच भेटतील. आणि जास्त करून शिवणे, गोवळ ह्या साईडला ह्याचे मळे आहेत. त्या मळ्यातून तिथली जी स्थायिक लोक आहेत ना, ती राहणारी लोक आहेत, ती पिकवतात. आणि तिकडूनच आमच्या आईन हे आणला ना पावटे. बघा मित्रांनो, खरोखरच केवढे मोठे मोठे. मी मागच्या वेळेस पण पोपटीचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये पण आम्ही टाकले होते आणून बाजारातून, पण त्याच्यामध्ये केवढे एवढे छोटे छोटेसे आतमध्ये दाणे होते, पण ह्याच्यामध्ये केवढे मोठे मोठे भरलेले आहेत दाणे बघा. हे बघा केवढे मोठे आहेत बघा दाणे. वाह. उद्या सकाळी असणार आहे पावट्याच्या शेंगाची भाजी. या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.